मी डिवायएसपी जुन्नर रवींद्र पांडुरंग चौधर. वर्षानुवर्ष शिवजयंती साजरी होत असते, तर त्या अनुषंगाने प्लॅन ए आणि प्लॅन बी असा पोलीस डिपार्टमेंटने केलेला आहे. प्लॅन ए जो आहे, तर प्लॅन दोन नंबरचा जो प्लॅन आहे तो जुना प्लॅन होता की पहाटे पाच वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत जे शिवभक्त आहेत यांना खाली थांबवलं जातं आणि मग व्ही I P movement झाल्यानंतर ती जी गर्दी आहे ती सोडली जाते. आणि ती सोडताना असं काही निदर्शनास आलं आहे की सहा दरवाजे आहेत आणि सहा दरवाज्यांची रुंदी जी आहे ती फक्त सहा फुटाची आहे. हत्ती दरवाजा असेल, मीना दरवाजा असेल, तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते आणि ज्यावेळेस ती गर्दी होते, प्रत्येकाला घाई असते जाण्याची, त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती फार प्रेशर येतं आणि त्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून प्लॅन ए असा आम्ही केलेला आहे की त्याच्यामध्ये बफर झोन केलेले आहेत. बफर झोन केलेले आहेत, तीन प्रकारचे बफर झोन आहेत. एक पायथ्याच्या खाली जी मोकळी जागा आहे जिथं पार्किंग वगैरे होते, गाड्या वळा वळायला जातात त्या पा तिथून तर पायरीपर्यंत तो एक बफर झोन राहणार आहे. दत्त मंदिराच्या जवळ एक बफर झोन राहणार आहे आणि अंबरखाना जो आहे त्या ठिकाणी एक बफर झोन राहणार आहे आणि शिवाई मंदिर त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता जे काही हत्ती दरवाजा आहे, मीना दरवाजा आहे, हा खूप अरुंद आहे, तर त्या ठिकाणी जवळजवळ आमचे शंभर मीटरवरती, पन्नास मीटरवरती दहा ते पंधरा कर्मचारी राहणार आहेत पुढे आणि मागे, आणि गेटवरती काही राहणार आहेत की जेणेकरून मेगाफोन त्या ठिकाणी आपण अनाऊन्स करू शकतो. मी पी डब्ल्यू डीला विनंती करतो की त्या ठिकाणी सी सी कॅमेरे असावेत, प्रत्येक दरवाजाला, सहा दरवाजाला सी सी कॅमेरे असावेत, त्याचा ॲक्सेस कंट्रोल रूमला असावं. कंट्रोल रूम हे दत्त मंदिराजवळ असेल आणि कंट्रोल रूमवरनं टोटल अनाऊन्स केल्यानंतर ते मेगाफोन मार्फत किंवा स्पीकर मार्फत ती सूचना सर्व नागरिकांना कळाली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचं एक सजेशन असं आहे की ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या त्या ठिकाणी जर तुम्ही स्क्रीन बसवले तर लोकांची स्क्रीनवरती बघून लोक थांबतील आणि त्याप्रमाणे पोलीस प्रशासनावरचा ताण कमी होईल. हे एक आमचं सजेशन आहे. दुसरं, प्लॅन ए मध्ये जे आहे, प्लॅन ए मध्ये शिवाई मंदिरापासून जी भिंत आहे आणि तिथं छोटा नॅरो रस्ता आहे, तिथून आपण बॅरिकेटिंग करणार आहोत. आणि पहिला जो झोन आहे तो हेलिपॅडचा झोन आहे. त्या हेलिपॅड पूर्ण आपण नो मॅन एरिया करणार आहे. म्हणजे हेलिपॅडपासून तर तुमचं जे शिवजन्मभूमीची इमारत आहे आणि त्याच्या मागचा जो भाग आहे बदामी तलाव म्हणतात, तो तो नो मॅन झोन राहणार आहे. तिथे कुठलाही माणूस तिथे जाणार नाही. ज्यावेळेस व्ही आय पी लँड होतील, हेलिकॉप्टर लँड होईल, तिथून व्ही आय पी चालत आपलं शिवजन्मभूमी म्हणजे स्थळ आहे तिथे जातील, तिथं दर्शन घेतील. तिथला एक दहा ते पंधरा मिनिटाचा कार्यक्रम झाल्यानंतर जी काही सलामी असेल ती सलामी होईल आणि त्यात जो काही आपला सांस्कृतिक कार्यक्रम जो आहे तर तो सांस्कृतिक कार्यक्रम, आवाज जरा हे होतोय का, सांस्कृतिक कार्य हे बंद केलं तरी माझा आवाज मोठा आहे. हा. सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे तर मी मराठा महासंघाच्या सर्व पदाधिकारी व अध्यक्षांना सूचना देतो की तो कार्यक्रम खूप शॉर्ट केला पाहिजे आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पिरियड जातो आणि मग जे भाविक दर्शनाला येतात ते पॅनिक होत आहेत आणि पोलीस प्रशासनावरती प्रेशर येतं, तर ते होऊ नये म्हणून तुम्ही जेवढा शॉर्ट कार्यक्रम करताल तेवढं चांगलं राहील आमच्यासाठी आणि सर्वांसाठी. दुसरा भाग म्हणजे दुसरं जे सभेचं ठिकाण जे होतं ए प्लॅनमध्ये आम्ही चेंज केलेलं आहे. बी प्लॅनमध्ये या अगोदर शिवकुंज मंदिर जे आहे, शिवकुंज मंदिर च्या समोर पी डब्ल्यू डीची जागा आहे. पी डब्ल्यू डीच्या जागेच्या ठिकाणी ती सभा होत असते, परंतु आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटनी जर आम्हाला परवानगी दिली, मी आमदार साहेबांना विनंती करतो की कलेक्टर साहेबांच्या मार्फत दिल्ली येथून ती जर परवानगी आणली तर फार सोयीस्कर होईल आणि इथून पुढे शिवजयंती एकदम रेग्युलर आणि चांगल्या पद्धतीने होऊन होईल याची मी अपेक्षा करतो, कारण हे प्लॅन खूप सुंदर केलेलं आहे. तर शिवजन्मभूमीची जी इमारत आहे त्याच्या समोर जे गार्डन आहे त्या गार्डनच्या मध्ये म्हणजे जे यंदा पास दिलेले आहेत, लिमिटेड पास राहणार आहेत, ते लिमिटेड पास धारकच तिथे बसतील. आणि पाण्याची टाकी जी आहे उजव्या साईडला जी पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणी स्टेज राहणार आहे. म्हणजे ते आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटची ती जागा आहे, तर त्या जागेचं जर परवानगी मिळाली तर खूप सुंदर प्लॅन होऊ शकतो. आणि जे शिवकुंजच्या बाजू भिंतीपासून तर मंदिरापर्यंत म्हणजे दर्शन बार दर्शन बारी करणार आहे आपण, त्या दर्शन बारीला दोन्ही साईडला बॅरिकेटिंग राहणार आहे. त्या बॅरिकेटिंगमधून येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग राहणार आहे. हा प्लॅन ए मध्ये आहे सर, तो प्लॅन तयार केलेला मी आपल्याला नंतर समजून सांगतो सर.
अशा पद्धतीचा तो प्लॅन केलेला आहे. तर माझी विनंती आहे की आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटकडून जर परवानगी मिळाली तर हा प्लॅन सुसु सुटसुटीत होईल. आता जे काही भाविक जे आहेत दर्शनसाठी येतात त्यांना पहाटे पाच वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत ब्लॉक केलं जायचं. तर आमची अशी इच्छा आहे की हा कार्यक्रम जर शॉर्ट केला, याचा पिरियड जर शॉर्ट केला तर ठिकठिकाणी आपण वायरलेसच्या वॉकीटॉकीवरती सूचना देऊन पहिल्या पायरीपासून तर बफर झोनपर्यंत कसे लोक डायव्हर्ट करायचे आहेत याबाबतच्या आम्हाला सूचना देता येतील. आणि ह्या सूचना देण्यासाठी आम्हाला सहा दरवाजावरती आणि आम अंबरखाना आहे त्या ठिकाणी सी सी कॅमेरे लावणं गरजेचं आहे. तरी मी पी डब्ल्यू डीला विनंती करतो की तुमच्या फंडिंगमधून जर ते शक्य झालं तर ही शिवजयंती इथून पुढे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची आणि भक्तांची जी काही संख्या आहे ती वाढतच जाणार आहे. तर त्या अनुषंगाने हा प्लॅन एकदम सक्सेस होण्यासारखा आहे. जर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली नाही तर प्लॅन बी जो आहे तो दरवर्षी आपण केलेला आहे त्या पद्धतीनेच तो प्लॅन राहील. परंतु आपण बफर झोनमध्ये थोडे थोडे माणसं जर सोडले तर खाली जे टोटल हंड्रेड पर्सेंट जो ब्लॉक करत होतो तो ब्लॉक राहणार नाही आणि त्यामुळे भक्तांना किंवा दर्शन घेणाऱ्या व्यक्तींना पॅनिक होण्याची गरज राहणार नाही. त्यांच्यामध्ये एक सायकोलॉजी तयार होईल की दर्शनासाठी लोक पोलीस सोडतायत. म्हणून हा प्लॅन बी प्लॅन जो आहे तो सुद्धा आम्ही रेडी केलेला आहे. दुसरी गोष्ट, शहरातली जी काही ट्रॅफिकची व्यवस्था जी आहे ती नारायणगाववरनं जुन्नर शहरापर्यंत आता आमदार साहेबांनी रस्ता खूप चांगला केलेला आहे, त्यामुळे कुठलंही ट्रॅफिक स्मूथली चालणार आहे. तिथे ठिकठिकाणी चौकामध्ये पोलीस बंदोबस्त राहणार आहे. नारायणगाव पोलीस स्टेशन असेल आणि घोडेगाव पोलीस स्टेशन असेल तर घोडेगाववरनं धामणखेल मार्गे आपण जे काही ट्रॅफिक डायव्हर्ट करणार आहे ते मोठे जे पार्किंग जे आहे, आता आम्ही सव्वीस पार्किंग केलेले आहेत. सव्वीस पार्किंगला लाईटची सुविधा पी डब्ल्यू डीने करायची आहे. ट्रॅफिकचे संपूर्ण कर्मचारी आमचे रोटेशन करणार आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा काही प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाही आहे. आणि जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त आपण दिलेला आहे. मागच्या वर्षी जो काही बंदोबस्त मागितला होता तर त्यावेळेस महाशिवरात्री आल्यामुळे बंदोबस्त हा डायव्हर्ट झालेला होता, परंतु ह्या वर्षी आम्ही चार ॲडिशनल एस पी, नऊ डी वाय एस पी, सहाशे सत्याहत्तर कर्मचारी महिला कर्मचारी असा टोटल एक हजाराच्या आसपास बंदोबस्त मागितलेला आहे. आणि शिवजयंती ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये होत असते, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त पोलीस डिपार्टमेंटला लावणं हे गरजेचं आहे. तर त्या त्या अनुषंगाने डी जी साहेबांकडून आम्ही मॅक्झिमम बंदोबस्त मागितलेला आहे. आता ट्रॅफिकच्या याच्यामध्ये एखादी जर गाडी बंद पडली तर ती गाडी काढण्यासाठी आपण क्रेनची पण सुविधा केलेली आहे. आणि यू <coughs> यूट्यूबला एक क्लिप टाकणार आहे की माळशेज मार्गे जे काही भाविक येणार आहेत तर त्यांच्यासाठी पार्किंग कोणत्या ठिकाणी आहे, पुण्याकडून येणारे जे आहेत त्यांना कोणती पार्किंग सुविधा उपलब्ध होईल आणि कसा रूट आहे, नाशिककडून जे काही येतील त्यांच्यासाठी कोणता रूट आहे, तर अशा पद्धतीचे संपूर्ण मॅप रीडिंग करून आम्ही यूट्यूबला टाकणार आहे. आणि यावर्षी चार ड्रोन आम्ही ठेवणार आहेत. ते जे काही रूट्स आहेत, मॅन माणसं जाणारे जे रूट्स आहेत, सहा दरवाजे जे आहेत याच्यावरती टोटल ते फिरत राहणार आहे. त्यामुळं आम्हालाही कंट्रोलला लक्षात येईल की गर्दी कुठे झाली आणि गर्दी कशी डायव्हर्ट केली पाहिजे आणि गर्दी कोणत्याही ठिकाणी थांबवली जाईल. आणि प्रत्येक अधिकाऱ्याकडे सत्तर वॉकीटॉकी मागून आम्ही ते डिस्ट्रीब्युशन करणार आहेत. तर असा हा आमचा प्लॅन आहे. आता पासेसच्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी जवळजवळ अडीच हजार पासेस देण्यात आले होते. तर यावर्षी मी आमदार साहेबांना विनंती करतो, त्याचप्रमाणे मराठा महासंघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनाही विनंती करतो की मॅक्झिमम फार तर फार आम्ही पाचशे ते सहाशे पासेस द्यावे, जेणेकरून इतर भाविकांना सुद्धा दर्शन मिळेल आणि स्मूथली होईल आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेऊन पोलीस डिपार्टमेंट आपल्यासाठी सदैव तत्पर आहे, सदैव काम करणार आहे. आणि हे काम करत असताना मी मराठा महासंघांना एक छोटीशी विनंती करतो की आपले स्वयंसेवक जर आम्हाला जास्तीत जास्त मिळाले आणि त्यांना जर एक टी शर्ट आणि बारकोड दिला तर ते पोलिसांदेखत सुद्धा काम करतील. आणि आपल्या सजेशनप्रमाणे खालून ज्या वेळेस आपल्या जुन्नरच्या तालुक्यातली काही जे लोक आहेत त्यांना बाहेरचे पोलीस ओळखणार नाहीत, मग त्या ठिकाणी आम्ही स्थानिक पोलीस ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आणि सगळ्यांनी संयमाने आणि प्रशासनाला जर मदत केली तर शिवजयंती ही स्मूथली आणि सुंदर होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं काही सजेशन असेल तर आम्हाला करावे ही विनंती आहे.
सर, छत्रपती शिवाजी महाराजांचं जो आपलं स्मारक आहे आता पाच चौक पाच रस्त्यावर, त्याचा कंट्रोल सीसीटीव्हीचा मला वाटतं नगरपालिकेकडे आहे, तर चालू आहे का बंद आहे मला माहीत नाही, पण त्याचा एक ॲक्सेस आपल्याकडे असावा असं एक
नाही, अगदी बरोबर आहे. आम्ही पंचशील चौक पंचशील चौक जो आहे त्या चौकापासून कॅमेरेचे ॲक्सेस घेणार आहेत. फक्त आम्हाला फंडिंगचा प्रॉब्लेम आहे पोलीस डिपार्टमेंटला. तर पी डब्ल्यू डीनी जर केलं आणि आमदार साहेबांनी जर सांगितलं,
त्याचा एक ॲक्सेस पाच रस्ते आपल्याकडे ठेवून
कंट्रोल रूम आम्ही दोन ठिकाणी करणार आहे. एक दत्त मंदिराजवळ एक कंट्रोल रूम राहील आणि एक वरती राहील. आणि त्याचे जर ॲक्सेस राहिले तर गर्दी नियंत्रण करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटला खूप चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते.
नाही, तो खालचा जो चौक आहे ना तो परमनंट
एक जण कोणीतरी बोला.
ऐका ना, तो जो आता आपला जो महाराजांचा जो पुतळा आहे ना त्याचा परमनंट ॲक्सेस एक तुमच्याकडे असावा असं मला म्हणायचं.
नाही, ठीक आहे. आम्ही नगरपालिकेला एक पत्रव्यवहार करून तो पुतळ्याचा जो ॲक्सेस आहे तो पोलीस स्टेशनला आम्ही अटॅच करू. आणि पोलीस स्टेशननी मागच्या नारायण पवार साहेबांनी पण मिटिंग घेतली होती आणि नागरिकांनी हा विषय इथला नाही आहे, परंतु शहराच्या बाबतीमध्ये जे काही ज्वेलर्स आहेत यांची मिटिंग येऊन त्यांनी सांगितलं आहे की आम्ही फंडिंग करून शहरामध्ये कॅमेरे बसू आणि त्याचा ॲक्सेस पोलीस स्टेशनला घेऊ, त्यामुळे चोऱ्या आणि इतर काही गुन्हे घडणार असतील तर त्याला पाबंदी लागू शकते. या बाबतीत आमची मिटिंग झालेली आहे.
सर, आपण चांगल्या प्रकारे सुंदर नियोजन आम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. मी पत्रकार राजेश बोलतोय. पण बेकायदा दारू विक्रीबाबत आपण काय सांगू शकता?
बेकायदा दारूच्या संदर्भामध्ये आम्ही आता केसेस सुरू केलेले आहेत. हंड्रेड पर्सेंट अवैध धंदे जुन्नर शहरातील बंद झालेले आहेत. जर कोणाला काही बेकायदेशीर जर माहिती असेल तर माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस चव्वेचाळीस शून्य शंभर. या अगोदर सुद्धा आम्ही दिलेला आहे नागरिकांमध्ये, त्यांनी मला कॉल केला तर आम्ही शंभर टक्के कारवाई करू. परंतु असं काही निदर्शनास आलेलं आहे की मुंबईचे पत्रकार असतील, पुण्याचे पत्रकार असतील, तर इथल्या पत्रकारांना कॉल करून मिसगाईड करून एकाच ठिकाणचे शंभर कॉल येतात. त्या ठिकाणी आम्ही चेक केलेलं असतं, तिथं काही नसतं, पण वारंवार पत्रकार सुद्धा फोन करतात. ही पत्रकारांनी अवगत करावी गोष्ट. तरी आतापर्यंत कुठल्याही प्रशासनाकडून किंवा कलेक्टर साहेबांकडून माहिती आलेली नाही आहे. माहिती आल्यास आपल्याला कळवण्यात येईल.
चौधर साहेब, तुम्ही सूचना अतिशय योग्य केला. ज्यावेळेस मुख्यमंत्री तिथं पूजेला येतात, तिथं बातमीदारांची रेटारेटी होते. शेवटी.
फोटो मिळत नाही, मग तुमचे अधिकारी बाहेरचे असतात, मग आमच्यामध्ये किरकोळ कारणास्तव.
नाही, माझं असं वैयक्तिक मत आहे की ठराविक दोन ते तीन जे काही असतील पत्रकार यांनीच आत जावं, आपण त्यांना पास देऊ. ऐका ऐका, मी सांगतो ते ऐका, दोनच मिनिटं. दोन पत्रकार जर आत गेले, त्यांनी जर क्लिप काढल्या किंवा शूटिंग घेतली तर त्याचं तुम्ही एक्सेस देऊ शकतात. तर सर्वांनी जाण्याची अपेक्षा नाही आहे, कारण ती जी जन्मस्थळ जे आहे ते जन्मस्थळ खूप छोटं आहे, तिथे फक्त पंधरा माणसं बसतील एवढीच असतात आणि पूजा करण्यासाठी महिला वर्ग असतो, एक पत्रकार असणारे शासनाचा, त्याच्याकडून तुम्ही ॲक्सेस घेऊ शकतात आणि तुम्हाला ती माहिती फ्लॅश करू शकता.
साहेब, आता आमचं ऐका, तिथे शासनाच्या बातमीदाराकडे आम्हाला मिळत नाही, आम्ही आमच्यामध्ये आमचा एक माणूस देऊ, त्यांना फक्त परमिशन द्या.
तुम्ही आम्हाला एक लोक एकांचं नाव सुचवा, आम्ही त्यांना पास देऊन टाकू.
Thank you sir.
Okay okay. अजून काही सूचना असतील तर सांगा.
तर आता जे पार्किंगचं आपण नियोजन सांगितलंय तर तो वन वे असणार आहे का येण्या येण्या असणार आहे पाच रस्त्यापासून तर गडापर्यंत?
नाही नाही, टोटल आता जो पंचनील चौक जो आहे तो आम्ही वन वे करणार आहे, तिथेच जास्त प्रेशर पॉईंट आहे. परंतु जे काही ताथेड म्हणून जे आहे ट्रॅफिकचं जे नियोजन त्या साईडला केलेलं आहे, कुसूर वगैरे या भागामध्ये, त्या ठिकाणी वन वे राहणार नाही आहे, येण्या जाण्यासाठी मार्ग राहणार आहे.
अजून एक विचारायचं होतं,
पण मी पत्रकार बांधवांना असं सांगू शक इच्छितो की जे काही भाविक येणार आहेत तर तुम्ही अगोदर लोकांना सूचित करा की पार्किंग करताना पार्किंग झोनमध्येच करा आणि कुठलीही गाडी पार्क करताना रस्त्याच्या मध्ये किंवा रस्त्यावरती एक चाक येईल असे कुठल्याही प्रकारचं पार्किंग करू नये, जेणेकरून इतर लोकांना त्रास होईल. कारण जो पार्किंग करणारा जर रस्त्यामध्ये आडवी पार्किंग केली किंवा रोडवरती आणून थोडी अर्धी गाडी लावली आणि तो जर दर्शनाला गेला तर तो चार तास येणार नाही. मग अशा वेळेस आम्ही क्रेनला बोलवणार आणि ती टोईंग करून कुठेतरी डंप करणार आम्ही. याची सूचना सर्वांना देण्यात यावी.
तुम्ही आता जो प्लॅन ए आणि प्लॅन बी च्या संदर्भात तुम्ही एकदम विस्तृत माहिती दिली, जे मराठा सेवा संघाचे विचारपीठ आहे की आज आर्कोलॉजी त्याच्यात घेऊ शकतो किंवा जे पहिलं पीडब्ल्यूडीच्या जागेत, तर जी सभा होणार आहे मराठा सेवा संघाची ती चालू असताना ते विचारपीठाचे विचार चालू असताना दर्शनाची जे तुम्ही बोलले तर दोन्ही प्लॅनमध्ये दर्शनाची रांग चालू राहणार आहे का त्याच्यात?
नाही, याच्यामध्ये सुरुवातीला सभा जोपर्यंत संपणार नाही, पी डब्ल्यू डी ग्राउंडवर जर सभा झाली तर दर्शनबारी आम्हाला बंद करावी लागेल. परंतु प्लॅन ए प्रमाणे जर सभा झाली आणि जर आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंटनी जर परवानगी दिली तर त्यावेळेस आम्ही दोन दोन माणसाची रांग कंटिन्यू चालू करू शकतो. म्हणजे तो फ्लो चालू राहिला तर कुठलाही प्रेशर येणार नाही, असा आमचा प्लॅन आहे.
आणि परिवहन मंडळाला विनंती आहे, त्यांनी जे चार बसेस सांगितल्या शिवभक्तांची संख्या बघता त्या चार बसेस पुरेशा नाहीत, ते पण प्रशासनाने त्याचं करावं. आणि गडावर
आणि आमची एक विनंती आहे, कितीही मोठा व्ही I P असू द्या किंवा कुठलाही प्रशासकीय अधिकारी असू द्या, की दत्त मंदिरापासून तर वरच्या पायरीपर्यंत फक्त बसेस चालतील, कुठल्याही प्रायव्हेट वाहनाला किंवा सरकारी वाहनाला तिथे जाता येणार नाही. याबाबतच्या आम्ही अनाउन्समेंट सूचना व्हॉट्सअपवरती प्रसारित करणार आहोत.
बसेसची संख्या वाढवली.
बसेसची संख्या परिवहन जे आहे खातं त्यांच्याशी चर्चा करून अजून वाढवता जर आल्या तर ते बघू, कारण बसेसची संख्या जर वाढवली तर खालून वरपर्यंत ज्या बसेस जातात तर तिथे परत क्रॉसिंगला अडचण येऊ नये म्हणून त्या लिमिटेड बसेस ठेवलेल्या आहेत.
आणि जसं आमदार साहेबांनी सूचना सांगितल्या तर शिवभक्तांना विनामूल्य बसेसची सेवा देण्यात यावी ही.
तो झालेला आहे प्रश्न, तो पोलीस डिपार्टमेंटशी निगडीत नाही आहे. अजून काही सूचना असतील तर प्लीज सांगा.
तर गेल्या वर्षी बैलगाड्याच्या शर्यतीला थोडासा गोंधळ झाला होता, तर आमदार साहेबांना सूचना करून सुद्धा पोलीस डिपार्टमेंट काय त्या ठिकाणी उपलब्ध झाले नाही. यावर्षी सतरा आणि अठरा
नाही, मागच्या वर्षी मी विनंती करतो, मागच्या वर्षी खूप तोडका बंदोबस्त होता, पण यावेळेस बंदोबस्त जास्त आहे.
दोन दिवस सतरा आणि अठरा तारखेला बैलगाडा शर्यत.
आम्ही सुद्धा लक्ष ठेवू तिथे आणि.
तिथं.